नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा सर्व मजेत ना? तर भरपूर दिवसांनी आता व्हिडिओ बनवतो आहे, कारण की टाईमच भेटत नव्हता व्हिडिओ बनवायला. कारण की लास्टची व्हिडिओ असेल माझी गणपतीची व्हिडिओ असेल. तर आज चाललो आम्ही खोनीच्या पाला इथे चाललो आहे, फार्म हाऊसला चाललो आहे खोनीला. नाही सर्व आहेत, साई, भाल्या, मी आहे, परत बाबा आहे, जय, परत अजून मित्र आहेत रिया आणि निकित आहे. हे असं चाललो आहे फिरायला चाललो आहे. म्हणजे भरपूर किती महिने गेलो नसेल फिरायला कुठे. तर आता चाललो आहे. आता बाल्याचं गेला तर तिकडे वेस्टला गेला आहे रियाला आणायला. मग ते आले की आम्ही जाऊ. मग आता दोघे जण ते गेलेत, रिक्षाने पाठवलं त्यांना पुढं. आणि सामान पण आहे, पाण्याचे जार बीर आहेत आणि बिर्याणी घेऊन गेलेत पुढे सर्व, कारण की गाडीवरती एवढंच काही सामान बसणार नाही, म्हणून आता सर्व घेऊन गेलेत पुढे. एरियातलीच होती रिक्षा, त्याला त्याला बोललो सोड जरा तिथे, तर तो गेला घेऊन. तर आता आम्ही पण येतो, अजून एकाला पिकअप करायचं आहे डीमार्टच्या इथून, मग त्याला पिकअप करून मग आम्ही जातो मग पुढे. त्याला जातेवेळी तर भेटतो. चला तर आता आत्ताच पोचलो फार्म हाऊसला. म्हणजे आता वाजले बरोबर दोन वाजले, दोनचा टाईम दिला होता, बरोबर दोन वाजता पोचलो. मग दाखवतो तुम्हाला. इकडे जेवणाचं आहे सर्व, साऊंड सिस्टम बिस्टम सर्व आहे. माझी गाडी तर नाही आणले, माझी गाडी गेली ॲक्च्युली गावी गेले, पण मी गाडी घेऊन आलो, एफ झेड घेऊन आलो आहे. फक्त किती चारच गाड्या आहेत, तीन ॲक्टिव्ह आहेत आणि एक बाईक आहे.
काका प्लेटी द्या, प्लेटी आहे. कागदाच्या नको, आपल्या स्टीलच्या. नाही नाही, ते टोपं बिपं ठेवले ना किचनमध्ये.
अवरी जण आहे ते, अवरी जण.
एक ग्लास आहे.
एवढ्या दिसल्या नाही का तुम्हाला दोघांना?
आता बाटली घे ना सध्या पुरता.
तुम्हाला नाही दिसलं का?
मी तिकडे बघा तुम्ही.
ए साई, सध्या इथली बॉटली आहे ना दोन पाण्याला गावाला.
झाला आडवा डायरेक्ट.
प्रसिद्ध नको मला, फक्त रिलॅक्स रिलॅक्स थांब. जायला तुझा ए!
दे ना, बोल दे. ए नको नको, थांब ना. अरे
ये जा जोरात, ये जोरात बाबा, जोरात
ए बाई, शप्पथ आहे तुला, नको.
जोरात जोरात मार मार तू बाबा मार.
मी तुला मारेल, त्यांनी मला मारलं.
तुझा फोन माझ्याकडे आहे. <laughs>
आ! काय प्रतीकदा, आता बोल. काय पाणी ते मी फक्त काय बोलू?
तुझ्या आई गाजर होती का सोबड्या आता करतो.
आता आम्ही सर्व पोरं बाहेर आलोय. आता या दोघी जणीच फक्त खेळतात. ही बर्थडे गर्ल फक्त या दोघीच पूल मध्ये आहेत. या दोघींची मजा चालू आहे फक्त. बाकी सर्व पोरं आले सर्व बाहेर.
आता शॉवर पण वरती चालू केलाय, मगाशी नव्हता चालू, आता चालू केलाय. फार्म हाऊस मोठा आहे, मस्त आहे फॅमिलीसाठी. म्हणजे खालती एक बेडरूम आहे, वरती दोन बेडरूम आहेत. हो का? हे माडुरी डोकं फोडशील.
मेरा चैन बेन तो ए जय
आता आम्ही चाललोय जरा बाहेर जेवणानं चाललोय दोघे जण. त्यानंतर कारण की एवढी थंडी लागते, बेकार थंडी लागते. बाकी सर्व पाठी आहेत, बाकी सर्व पाठी आहेत. तर आम्ही दोघे जण चाललो जरा बाहेर चाललोय आता जेवण आणतो जरा, नंतरला परत येतो पाण्यात.
काका गरम पाणी येते.
हा जा. कसं वाटतंय? कैसा वाट रहा है?
ए काम मी नाहीये,
थंडी बेकार आहे ना?
थंडी लग रहा है.
जाम थंडी आहे, लय बेकार.
परत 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 मी नाही तो, मी नव्हतो परत. काले काले नैना काले काले.
नाही नाही वरती फेक. ए फेक तिला पाण्यात, ए फेक पाण्यात, पाण्यात फेक, ए फेक पाण्यात.
अरे काय घाबरते, काय ती धमकी. गोल लागतो यो, गोल लागतो लागतो. मार मार मार.
तर आत्ता आलो एन्जॉयमेंट करून बाहेर आलो जरा, म्हणजे आता वरती गच्चीवर आलोय. ही गच्ची आहे त्यांची आणि खालती तर तिकडे ते तिकडे पार्किंगला गाड्या लावल्यात आणि या साईडला स्विमिंग पूल आहे आतमध्ये <clears throat> खालती.
तो पाठी तो स्विमिंग पूल आहे तिथे खालती, आणि इथं वरती त्यांचे तीन रूम आहेत. एक ही एक रूम आहे, एक बाजूला एक रूम आहे आणि त्याच्या एक आतमध्ये एक रूम आहे. तर सर्व आता झोपले तिकडे, जरा फ्रेश होत आहेत जरा. आम्ही पण आता गेलो बाहेर जेवण आणायला गेलेलो, आता जेवण घेऊन आलो. तर परत आता थोड्या वेळानं आमचा परत आता स्विमिंग पूलमध्ये उतरू, थोडा जरा आराम करतायत. आता निकिता आणि रिया नाही निकिता आणि रिया आता चिकन बनवत आहेत. चिकन पण बाहेरून घेऊन आलो, ते आता बनवत आहेत. ते बरं रात्री परत जेवायला पण लागेल आपल्याला, म्हणून आता तो बनवायला टाकलेत ते. तर आता थोड्या वेळ भेटतो. आता बघू हे आतमध्ये काय करतायत ते. मार मार तू कुत्र्याने मार त्याला, कुत्र्याने मार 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 मार.
बोल ना.
थंडी वाजते रे, पंखा बंद कर जबाना.
तुझ्या अंगाची टांग येत आहे. मार मार तू मार. अरे ते तो मरल ए मरल मरल तो
जाऊन झोपेल.
मरल मरशील ए वासाडे. परत आला आतमध्ये. हा वाईट वाईट गेला होता बाहेर, परत आला आतमध्ये. आता जेवढे हे केलंस ना सर्व व्यवस्थित कर.
आपला बाबा
तो बघ तो बघ तो तिकडे अजून बिघडतोय बघ, म्हणून त्याला कुठे घेऊन जात नाही या कारणाने. तू झोपायला कशाला आलायस? हा
ए चुत्या, काय तात्या तात्या बोलतो?
मार मार दे दे हेडशॉट दे, headshot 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 headshot. म म म म म हा म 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 तात्या. तर इकडे बघूया काय चालू आहे.
आता काय चिकन इथे बनवलेलं आहे आपण फ्राय.
इथे आता चिकन बनवतात दोघे जणी.
हे बघा इथे फ्राय
फ्राय.
हे काय हे फ्राय करणार आहे आता.
फ्राय करणार आहे हा चिकन.
हे आमच्या दोघे जणी बनवणार आहेत. हे आमचे बर्थडे गर्ल, हे बर्थडे गर्ल.
आणि मी
तू लागलास? हा तुला वॉलेट तुला वॉलेट टाकलेले.
तिकडे भात पण बनवायची तयारी चालू आहे. जिरा
कोणता राईस आहे? हा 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 जिरा राईस, जिरा राईस.
जिरा राईस बनवणार आहे.
हे काय कढीपत्ता, कढीपत्ता ना? हा मोठा कढीपत्ता, हा मोठा कढीपत्ता,
काय झाला?
हा मोठा कढीपत्ता. हे काय
छोटा कढीपत्ता.
छोटा कढीपत्ता आहे तो.
वीस रुपये मागतो कॅन्डलचे काय रे?
ए तू काय लहान आहेस काय?
काय?
किती मोठं राहणार?
बोंग्या.
माझा
तुझं काय झालंय?
ब्लॉग नको अपलोड करू.
काय बोलतोय?
सुखाने सुखाने झोपू बी दिलं नाही
मग तुका असंच बनवतोय.
तुझं काय झालं रे?
मला.
माझा
सुखाने झोपू देत जातो आता. आता तू वरती आला नाही शकतो मोबाईल फोडून टाकतो.
नाही, कोणाला सुखाने झोपून नाही देणार. हा काय तू झोपायला आलाय काय? कोण आहे हा?
Okay okay.
हा बघा, हा झोपायला आलाय फक्त इथं.
फक्त पामाला झोपत.
हा फक्त फार्म हाऊसला झोपायला आलाय फक्त.
काय करतो जायला?
झोपू दे त्याला. आमची कामवाली बाई, कामवाली आमची बाई.
नाही आई.
चावी घे खिशात ठेव.
राहून तिकडे राहून काय विषय नाही.
अच्छे से पोचा.
हा हा मेम साहेब,
अं, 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 अं.
मेम साहेब
आतमध्ये आतमध्ये हे काय आहे.
इकडे.
चला तर आता निघतो आता फार्म हाऊसवरून. भरपूर एन्जॉय केलं. आता वाजलेत दुपारचे, आता दोन वाजलेत आणि मला आता जायचं आहे संध्याकाळी परत गावाला चाललो आहे ट्रेनने. आता इथून आता निघतो, सर्व निघालेत. बाकीचे गेले दोघं तिघंजणं गेले पुढे एका गाडीवर, ते मगाशीच गेले, एक वाजताच गेले.
दादा भाकरीचे पाठवले.
आम्ही आता दोन वाजता निघतो आता इथून. जाते रस्त्यात बघू भेटलो तर. आज ही गाडी आणली. अगं हा फार्म हाऊस आहे. नमस्कार मंडळी, तर म्हणजे आत्ताच आलो फार्म हाऊसवरून. फार्म हाऊसला पण जाम मजा केली, भरपूर मजा केली हिसाबाच्या बाहेर. पण नेमकी जास्त काही व्हिडिओ बनवायला भेटली नाही, कारण की सर्व एन्जॉयमेंटमध्ये होते, त्यामुळे काही व्हिडिओ बनवायला भेटलीच नाही अजिबात. तिकडून आलो आता फ्रेश बीश झालो, जायचं आता गावाला जायचं आहे, कारण की लव तिकडून निघालो आम्ही दोन वाजता, म्हणजे दोनचा टाईम होता, कारण की तिकडे पोचलो पण आम्ही दोन दोन वाजता होतो, पण निघायचं पण आम्हाला दोन वाजताच होतं. आणि मला तर लवकर घाई होती, कारण की मला आज गावाला जायचं होतं. जायचं होतं म्हणजे जायचंच आहे, चाललो आहेच आता. चला तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, म्हणजे कसे अपडेट येत जातील तुम्हाला. चला तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.